श्री स्वामी समर्थांनी मालोजीराजे दुसरे यांना भेट म्हणून दिलेल्या सूर्यमणीचे गुरुवारी सर्व भाविकांना दर्शन दिले जाणार आहे.
श्री स्वामी समर्थांनी मालोजीराजे दुसरे यांना स्वहस्ते भेट दिलेला आणि श्री स्वामी समर्थ यांच्या स्पर्शानं पावन झालेला सूर्यमणी गुरुपौर्णिमेच्या शुभ मुहूर्तावर गुरुवारी स्वामी भक्तांच्या दर्शनासाठी ठेवण्यात येणार असल्याची माहिती अक्कलकोट संस्थानचे नरेश श्रीमंत मालोजीराजे तिसरे संयुक्तराजे भोसले यांनी दिली. जुना राजवाडा परिसरातील श्री गणेश पंचायतन मंदिराच्या परिसरात हा सूर्यमणी श्री अक्कलकोट राजघराणे छत्री ट्रस्टच्या वतीनं गुरुवार दिनांक 10 जुलै रोजी सकाळी 9 ते सायंकाळी 8 या वेळेत दर्शनार्थ ठेवला जाणार आहे. यावेळी राजघराण्यात असलेल्या श्री स्वामी समर्थ यांच्या पवित्र मूळ पादुकांचं दर्शन देखील भाविकांना घेता येणार आहे. सूर्यमणी आणि पादुका या प्रतिवर्षी फक्त गुरुपौर्णिमेच्या मुहूर्तावरच दर्शनासाठी उपलब्ध करण्यात येतात. त्यामुळे सर्व स्वामी भक्तांना या सूर्यमणीचं दर्शन झालं पाहिजे अशी अक्कलकोट संस्थानचे नरेश श्रीमंत मालोजीराजे तिसरे संयुक्तराजे भोसले यांनी इच्छा व्यक्त केली आहे. दरम्यान स्वामी भक्तांनी मोठ्या संख्येनं श्री गणेश पंचायतन मंदिरात उपस्थित राहून सूर्यमणीचं आणि पादुकांचं दर्शन घ्यावं असं आवाहन अक्कलकोट नरेश श्रीमंत मालोजीराजे तिसरे संयुक्तराजे भोसले यांनी केलं आहे.
तर हा जो सूर्यमणीचा आपण दर्शन ठेवतो, हे दर्शन आपण फक्त गुरुपौर्णिमेच्या दिवशीच ठेवतो. का तर त्या दिवशी भाविक लोक, खूप भाविक लोक अक्कलकोटला येतात. कमीत कमी नाही म्हटलं तरी 4 ते 5 लाख लोक भाविक अक्कलकोटला त्या दिवशी येतात. त्यामुळं आपण तोच दिवस निवडला आहे आणि त्या दिवशी सर्वात आणि एकच दिवस निवडू शकतो, त्यामुळं आपल्याला तोच दिवस करावा लागला, गुरुपौर्णिमेचा दिवस. आणि हा जो सूर्यमणी जो आहे तो स्वामी महाराजांनी समाधी घेण्यापूर्वी मालोजीराजे दुसरे जेव्हा अक्कलकोटचे संस्थानिक होते तेव्हा त्यांना तो समाधी घेण्यापूर्वी तो त्यांनी मणी दिला आणि मग तो फॅमिलीच्या प्रॉस्पेरिटीसाठी, फ्युचर ग्रोथसाठी. आणि तेव्हापासून जर का तुम्ही बघितला, जेव्हापासून सूर्यमणी आहे अक्कलकोटमध्ये किंवा अक्कलकोट राजघराण्याला कायम कोण ना कोणतरी आहे. मध्ये 2 पिढ्या जरा कालखंड कमी राहिला, पण ते आता काय महाराजांची इच्छा असेल. आता परत त्यांनी सगळं सुरुवात केलेली आहे. आणि जेव्हा मालोजीराजे दुसरे अक्कलकोटचे राजे होते तेव्हा अक्कलकोट सर्वात जास्त प्रॉस्पर झालं, कारण महाराजांच्या सानिध्यात असल्यामुळे. आणि त्याच्यामुळेच माझं नाव मालोजीराजे पण तिसरं ठेवण्यात आलं की अक्कलकोटचं काहीतरी होईल आणि मोठ्या प्रमाणात अक्कलकोट परत लोकांपर्यंत आणि जगप्रसिद्ध करायचं आहे आपल्याला.
या पत्रकार परिषदेस आशिष कदम आदी उपस्थित होते.